नेमकं या तीन दिवसाच्या दिल्ली येथील ट्रेनिंगमध्ये कोणती ट्रेनिंग घेतली, त्या संदर्भात काय काय त्याचे बारकावे आहेत, डिटेल्स आहेत, ते आपण कांबळे साहेबांकडून जाणून घेऊ.
दिनांक तीन आणि चार जुलै या दोन दिवसासाठी आमचं दिल्ली येथे महाराष्ट्रातील एकूण एकोणसत्तर लोकांचं प्रत्येक मतदारसंघातील एक बी एल ओ यांची निवड करण्यात आलेली होती. माझी निवड तहसील कार्यालय अंबाजोगाई पर माझं गाव परळी विधानसभेत येत असल्यामुळे तहसील कार्यालय अंबाजोगाई यांच्या वतीनं माझी या प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली होती. प्रथमतः त्यासाठी मी माननीय तहसीलदार साहेब यांचे आभार व्यक्त करतो की तहसीलदार साहेबांनी या प्रशिक्षणासाठी माझी निवड केली. तसेच निवडणूक विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी माझी निवड केली, त्याबद्दल मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. आमची या ट्रेनिंगसाठी प्रामुख्यानं भारत सरकार निवडणूक आयोगाने जी निवड केली होती त्यासाठी महाराष्ट्र सरकारचे एक नोडल ऑफिसर म्हणून किरण शार्दूल सर यांची जे राज्य निवडणूक आयोग मुंबई येथे उपनिवडणूक आयुक्त अधिकारी आहेत त्यांना समन्वयक अधिकारी म्हणून नेमण्यात आलेलं होतं. त्यांनी आमची इथून जाण्या येण्याची सचखंड एक्सप्रेसची स्पेशल एक बोगी सर्व महाराष्ट्रातील लोकांचा या निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षणासाठी निघालेल्या कर्मचाऱ्यांसाठी राखीव करण्यात आलेली होती. आमची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी ट्रिपल I D या जे निवडणूक आयोग भारत निर्वाचन आयोगाचं जे प्र निवडणूक आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र आहे त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये निवासाची आणि ट्रेनिंगची व्यवस्था काही लोकांची तिथं केली होती आणि काही लोकांची व्यवस्था महाराष्ट्र सदन, नवीन महाराष्ट्र सदन दिल्ली या ठिकाणी करण्यात आली होती. या ट्रेनिंगच्या सु सुरुवातीलाच मग आमची निवासाची आणि तिथून दिल्लीच्या रेल्वे स्टेशनहून निवासापर्यंत नेण्याची व्यवस्थासुद्धा भारत सरकारनेच केलेली होती. यानंतर ज्यावेळी आम्ही तिथं पोहोचलो त्यानंतर तीन तारखेला सकाळी नऊ वाजता आमचं प्रशिक्षण सुरू झालं. या प्रशिक्षणाचं पहिलं उद्घाटनाचं सत्र भारताचे निवडणूक आयुक्त माननीय ज्ञानेश कुमारजी यांनी घेतलं. या निवडणूक आयोग माननीय ज्ञानेश कुमार यांनी आपल्या भाषणामध्ये या बी एल ओची भूमिका, बी एल ओचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग याविषयी आपलं मत व्यक्त केलं आणि बी एल ओ हेच खरी निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात हे सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी होऊ घातलेल्या बिहार विधानसभेच्या निमित्तानं जो एस I आरची जी एस I आरची प्रक्रिया सध्या सुरू आहे की छुटे एकही पात्र मतदार त्यातून वगळला जाऊ नये यासाठी बी एल ओने घरोघर जाऊन प्रत्येक मतदाराचा एक फॉर्म जो निवडणूक आयोगाने फॉर्म विकसित केलेला आहे त्या त्या तो फॉर्म कसा भरायचा किंवा त्याबाबतची टक्केवारी हे ते सांगितलं. आणि पुढं या बिहार निवडणुकीचा अनुभव लक्षात घेऊन पुढं देशभर हा फॉर्म लागू होण्याची शक्यता आहे असंही त्यांनी आपल्या त्यात सांगितलं. त्याचबरोबर निवडणूक आयोग आयुक्त साहेबांनी प्रशिक्षण या प्रशिक्षण दरम्यान की भारतातील निवडणुका कशा पारदर्शक पद्धतीनं होत्यात याबाबत आपलं मत व्यक्त केलं. त्यानंतर आमचे तीन सत्रामध्ये प्रत निवड आमचं प्रशिक्षणाला सुरू झालं. या प्रशिक्षणासाठी संदीप कुमार अपार सर, अप्पर जिल्हाधिकारी धुळे, त्याचबरोबर नि आणखी दोन नितीनजी सर आणि सर यांची तिथं प्रशिक्षक म्हणून नेमणूक करण्यात आलेली होती. यांनी आम्हाला बी एल ओचे कार्य, बी एल ओचे बी एल ओने कुठकुठली कामं केली पाहिजेत, बी एल ओचा साम समाजामध्ये सहभाग कसा वाढवून त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त पात्र मतदार कसे नोंदवले पाहिजेत यासाठी स्पष्टीकरण दिलं, माहिती सांगितली. त्यानंतर संदीप कुमार अपार सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं की प्रत्येक समस्या बी एल ओला येणारी प्रत्येक समस्या, मग सहा नंबरचा फॉर्म कसा भरायचा, सहा अ कोणासाठी भरायचा, म्हणजे असे त्यांनी वेगवेगळे उदाहरण देऊन ते फॉर्म आमच्याकडून भरून घेतले. सहा अचा असेल, मतदार वगळणीचा असेल, असे फॉर्म त्यांनी त्या ठिकाणी आमच्याकडून मतदार भरून घेतले. यासाठी एक स्वायत्त संस्थेमार्फत ही सगळी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या प्रशिक्षण संस्थेनं मग प्रत्येक असे उदाहरणावाईज की सहा नंबरचा फॉर्म कसा भरला जावा यासाठी एक आमच्या स्क्रीनवर एक उदाहरण दिलेलं होतं. त्या त्या उदाहरणामध्ये तुम्ही कसं काय करताल या याबाबतचं स्वतः प्रात्यक्षिक गटागटाने येऊन तिथं प्रात्यक्षिक सादर करा असंही सांगितलं. आणि अशा पद्धतीनं दोन दिवस ही पहिल्या दिवसाचं सत्र आमचं संपलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला प्रश तिथं जी निवडणूक आहे जी ट्रिपल I D जे कार्यालय हे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण संस्था म्हणून विकसित झालेली आहे. आपल्या भारत देशातीलच नाही तर परदेशातील सुद्धा अनेक संसद सदस्य, तिथल्या प्रत्येक देशातील राज राजनीतिक लोक, राजकीय लोक या नि भारतीय निवडणूक प्रणालीची माहिती घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात. मग त्या ठिकाणी एक अशी डेमो रूम तयार करण्यात आलेली आहे की भा निवडणूक प्रक्रियेमध्ये जी भारतीय आपली निवडणूक प्रक्रिया चालते त्यात उमेदवाराचे नाव एकदा उमेदवारांनी फॉर्म भरल्यापासून ते फॉर्म डिलीट एकदा पात्र उमेदवाराची नावं कळाल्यानंतर मग मतपत्रिकेवर ते नावं कसे मशीनमध्ये टाकली जातात, मग ती मशीनची रचना कशी आहे, त्यातले सगळे पार्ट कसे आहेत, याबाबत त्यांनी पूर्ण एक असा हॉल हॉलमध्ये एक डेमो हॉल तयार केलेला आहे. त्यामध्ये मशीन पहिल्या टप्प्यापासून मशीनमध्ये नावं फिट करणे, चिन्ह त्यांना टाकणे आणि त्यानुसार प्रत्येक टप्प्यावरचे सगळे कामं आमच्याकडून त्यांनी करून घेतले आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठलाही गैरप्रकार होत नाही हे त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की निवडणूक प्रक्रिया ही आपली भारतीय निवडणूक प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक आहे यावर त्यांनी जोर दिला.
आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला प्रत्येक युनिट की आता ते आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक प्रक्रिया कशी केली जाते असे त्यांनी डेमो रूममध्ये सहा सात टेबल ठेवून पहिल्या टेबलवर मशीनची प्रक्रिया, मशीन सिलिंग प्रक्रिया, पुन्हा सिलिंग कशी केली जाते, त्यानंतर प्रत्यक्ष मतदान कसं घेतलं जातं आणि त्यानंतर एक काउंटिंगचा हॉल त्यांनी डमी हॉल तयार केलेला होता. त्या काउंटिंग हॉलमध्ये प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रिया कशी पार पडली जाते त्या सगळ्या त्या ठिकाणी त्यांनी चार तीन चार खुर्च्या ठेवून निवडणूक प्रतिनिधी कसे बसवले जातात, मतमोजणी अधिकारी कसे समोर बसून मतमोजणी केली जाते हे अगदी प्रात्यक्षिक करून दाखवलं. यामुळे आपल्या निवडणूक प्रक्रियेबद्दल आंतरराष्ट्रीय पातळीवर चांगलं मत होईल याचीही त्यांनी दक्षता घेतली. आणि ह्या या प्रशिक्षणाचा प्रामुख्यानं जो हेतू होता तो हेतू होता की निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे प्रा पारदर्शक केली जाते हे संपूर्ण मतदारापर्यंत पोहोचवणे. त्याचबरोबर जी जी जे काही मतदार आहेत त्यांना ज्या काही आपलं नाव नोंदवण्यासाठी अडचणी येतात त्यासाठी मग वेगवेगळे जे ॲप्स भारत सरकारनं यासाठी विकसित केलेले आहेत, वोटर हेल्पलाईन ॲप असेल, ह्या या या ॲपचा जास्तीत जास्त वापर करून आपले मतदार नोंदवावेत. बी एल ओनी घरोघर जाऊन प्रत्येक पात्र मतदाराचा शोध घेऊन ते कुठलाही मतदार या निवडणूक प्रक्रियेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी असं सांगितलं. त्यानंतर आमची दोन दिवसाचे प्रशिक्षण, दीड दिवस प्रशिक्षण झाले झाल्यानंतर आम्ही जे ज्ञान त्याचं मिळवलं त्याच्यावर एक आमची चाचणी घेण्यात आली. त्याचा त्या चाचणीमध्ये एकूण तीस प्रश्न होते. तीस प्रश्न आम्हाला विचारले, एक फॉर्मच्या माध्यमातून ती फॉर्म त्यांनी विकसित केलेला होता. त्या विकसित केलेल्या फॉर्ममधून त्यांनी आमची मुलाख प्रश्नावली भरून घेतली. त्या प्रश्नावलीनंतर जे जे पा पा पात्र प्रशिक्षणार्थी उत्तीर्ण झाले त्यांची यादी लावली आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांना त्यानंतर माननीय किरणजी शार्दूल सर यांच्या हस्ते सर्व निवड पात्र प्रशिक्षण ज्यांची परीक्षा आणि सर्व प्र प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. अशा पद्धतीने हा दोन दिवसाचा कार्यक्रम संपला. या प्रशिक्षणाचा मुख्य हेतू हा मतदान जाग जनजागृती करणे आणि मतदान भारतीय निवडणूक आयोग हा ही संस्था स्वायत्त आहे आणि ती पूर्णपणे पारदर्शकपणे काम करते हे सर्व मतदारापर्यंत पोहोचणे हा आहे. आणि त्याचबरोबर बिहारमध्ये जे आत्ता जी एस आय आर प्रणाली सुरू केलेली आहे त्याबाबत थोडक्यात माहिती त्यांनी सांगितली. पुढं भविष्यामध्ये ही प्रणाली संपूर्ण निवडणुकीमध्ये लागू होईल अशी त्यांनी सांगितली. आणि त्या निवडणूक आयुक्तांनी तुम्ही दररोज जर वीस घरं जरी तुम्ही वीस कुटुंबाला भेट दिली, वीस पात्र मतदारांना जरी भेट दिली तर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला आता यापुढं बाराशे मतदारापेक्षा एकही केंद्र मोठं होणार नाही. जास्तीत जास्त बाराशे मतदाराची लिमिट मतदान केंद्राला टाकलेली आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात पन्नास ते साठ केंद्र वाढू शकतात हेही त्यांनी सांगितलं. आणि बाराशे मतदाराला भेटण्यासाठी तुम्हाला वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी पुरेसा ठरेल असं त्यांनी सांगितलं. पा पात्र मतदाराची कुठल्याही परिस्थितीमध्ये एस I आरचे जे फॉर्म आलेला आहे त्यामध्ये जो पात्र मतदार आहे त्या प्रत्येक पात्र मतदाराचं घरोघर जाऊन त्याची सही घेऊन तो फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि जे जेवढे लोक फॉर्म भरून देतील तेवढ्याचीच नावं मतदार यादीत राहतील असे एक थोडे म्हणजे औपचारिकरित्या त्यांनी सांगितलं. त्यानंतर अधिकृतरित्या माहिती नंतर तुम्हाला कळवली जाईल एवढं सांगितलं. या प्रशिक्षणातून मला एक खूप मोठी चांगली संधी तहसील कार्यालय अंबाजोगाईच्या माध्यमातून मिळाली, ज्यामुळं मी इतर लोकांशी कनेक्ट होऊ शकलो आणि माझ्या एका विषयावरचं जे मला एक प्रश्न त्या ठिकाणी दिलेला होता त्या प्रश्नावर मी एक उत्तम प्रकारे सादरीकरण करू शकलो. या या प्रकारे हा प्रशिक्षण दौरा माझा पार पडला. या या ठिक यासाठी मला मदत करणारे युनुस सर असतील, सुनील कांबळे सर असतील, गायकवाड साहेब असतील आणि सर्व तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी कर्मचारी, माननीय तहसीलदार साहेब, तसंच माझ्या शाळेचे मुख्याध्यापक मनियार सर यांचे देखील मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.